हे सुद्धा धम्मासाठी दान दिले, म्हणजे असे भंतेजी बनवले आणि त्यांना श्रीलंकेला पाठवलं आणि श्रीलंकेमध्ये जाऊन त्यांनी धम्माचा प्रचार आणि प्रसार. आता इथे छोटे छोटे भंतेजी तुम्हाला दिसायले, कोणी आहे का अशी माहिती तिला वाटलं आता आमचा मुलगा या भंतेजी सारखा भंतेजी झाला पाहिजे आणि त्याने सुद्धा मोठं होऊन धम्माचा प्रचार प्रसार केला पाहिजे, आहे का कोणी असं? करा बरं हात वर. तुमचे कधी पाठवता? हा पाठवता नक्की, ते कायमस्वरूपी झालेले आहे. तुम्ही पाठवता हे सांगणं सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे, कारण या काळामध्ये आमचा समाज स्वार्थी झालेला आहे, है की नाही? आता या बिचाऱ्यांच्या मनामध्ये एखाद्या नाही आलं की आमचं मुलगा गेला पाहिजे, है की नाही? हे अशी वृत्ती असल्यामुळं, है की नाही, आता बऱ्याचशा गोष्टी संघामध्ये सुद्धा असतात त्या गोष्टी.